P M Kisan A I chatbot ची मोठी घोषणा, एकोणीसवा हप्ता या महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पडणार आहे. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता केव्हा पडणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर P M Kisan A I chatbot म्हणजे किसान ई मित्र याच्यामार्फत तुम्हाला पी एम किसान योजनेशी संबंधित कोणत्याही प्रकारची माहिती मिळू शकतात. हा chatbot अकरा भाषांमध्ये उपलब्ध आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मूळ भाषेत उत्तरे मिळू शकतात. याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे आणि जलद आणि अचूक आणि सर्वसमावेशक माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. त्यातच P M Kisan A I chatbot नं एकोणीसवा हप्ता केव्हा मिळणार आहे ते सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला आता एकोणीसवा हप्ता केव्हा मिळणार आहे ते पाहूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, पी एम किसानच्या chatbot वेबसाईटवरती जायचं आहे, म्हणजे तुम्हाला H T T P S chatbot dot P M Kisan dot government टाकायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला किसान ई मित्र अशा प्रकारचा हा पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्यानंतर पुढे तुम्हाला एक सेटिंगचं चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करून भाषा निवडायची आहे. मराठी भाषा तुम्हाला आपली निवडायची आहे आणि मराठी भाषा निवडल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला एक प्रश्न विचारण्यासाठी रकाना सोडलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अपना प्रश्न पूछे किंवा आपलं या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. पी एम किसान एकोणीसवा हप्ता तारीख आणि सेंडवरती क्लिक करायचे. तुम्ही जसं सेंडवरती क्लिक करचाल तसं तुमच्यासमोर हा पाहू शकता आपण पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान प्रदर्शित होणार आहे. प्रदर्शनाची तारीख लवकरच जाहीर केली जाईल. अर्जाच्या तपशिलासाठी कृपया P M Kisan dot government dot वरील नो your status यावर तुम्ही के वाय सी मॉड्यूलद्वारे भेट द्या आणि तुमच्या अर्जाची स्थिती तपासा, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता एकोणीसवा हप्ता डिसेंबर गेलेला आहे, तर मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा होऊ शकतो. हो, या ठिकाणी पी एम किसान योजनेमार्फत म्हणजे किसान ई मित्रामार्फत या ठिकाणी अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. मार्चमध्ये आता तुम्हाला या ठिकाणी पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.